नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या घरात गरिबी येण्याची खरी कारणे काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आर्थिक परिस्थिती सगळ्यांनाच त्रास देते, त्यासाठी आपण काही ना काही उपाय करायला पाहिजे, पण ते होत नाही. त्यासाठी आपल्याला पण आयुष्यामध्ये काही ना काही चुका होत असतात. म्हणून आपलं जरी उत्पन्न इतकं नसेल त्यापेक्षा आपला जास्त खर्च होतो. ज्या घरामधील लोक कोणाचीही मदत करत नाही, कोणाची सेवा करत नाही, निसर्ग नियम पालन करत नाही, देवसुद्धा या घराला कधी मदत करत नाही. म्हणून भगवंताची सेवा ही आपल्या घरात घडली पाहिजे, स्वामी समर्थांची सेवा घडली पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करायला हवे आणि काय करायला नको हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ. अशा घरातून लक्ष्मी कधीच जात नाही या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटत असते. आपले जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे प्रत्येकाला वाटते. त्यासाठी सर्वांचे आपापल्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नसतं असं काही नाही. आपल्याला असं वाटतं की थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळतात, खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असे असतात की त्यांनी कितीही कष्ट घेतले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती काही सुधारायचे नावच घेत नाही. त्यांची गरिबी कधी त्यांची पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की भरपूर पैसा येतो आणि तो लगेच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वीच त्यांचे जाण्याचे मार्ग हे ठरलेले असतात. म्हणून काही व्यक्तीकडून उत्पन्न खूपच कमी असते, त्यांना आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी ते पैसे पुरत नाही, तर त्यातून बचत कशी होणार? उलट कर्जाचा डोंगर वाढतो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असेच असेल तर या परिस्थितीतून मार्ग जर काढायचा असेल, बाहेर पडायचा असेल तर परिस्थिती बदल करण्यासाठी परिस्थिती बदल करायचा असेल तर फक्त जो आम्ही आपणास उपाय सांगणार आहोत ते उपाय तुम्ही नक्की पूर्ण श्रद्धा भक्तिभावाने मनापासून केले तर तुम्हाला नक्की फरक पडेल, लाभ होईल. कारण कोणतेही कार्य केले तर ते मनापासून करायला हवे, श्रद्धेने करायला हवे, तरच ते कार्य आपल्याला पूर्ण होईल. आणि ते कार्य करताना आपला विश्वास असला पाहिजे की जे हे काम होणारच आहे, मी करणारच आहे, आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच ते आपले कार्य संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे कार्य करावेत. म्हणजेच फक्त 2 महिन्यामध्ये तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे, तुमच्या उत्पन्नामध्ये किती बदल झाला आहे, उत्पन्नाचे मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल आणि कर्जाला आळा बसेल, पैसाच पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते हे उपाय.
पण व्हिडिओमध्ये तुम्हाला जाण्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एक लाईक करून जर तुम्हाला श्री माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट करून जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. आपल्या घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपवू देऊ नका. बरणीमध्ये मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वीच मिठाचे एक पॅकेट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात आहेत. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही आणू नये. शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. त्याआधीच बरणीत मीठ भरावे. शक्यतो मीठ नेहमी काचेच्या भरणीतच भरावे. कोणत्याही धातूच्या किंवा भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी मीठ कोणालाही मीठ उसने देऊ नये. असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा 15% भाग भगवंताच्या धर्मासाठी अवश्य द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावे. यासाठी नाही की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात 100 रुपये मिळतात. दानधर्माचे हे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्यानंतर आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच आहे अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला शक्य होईल तेवढं अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू लोकांना, तसेच आपण इतरांना काही देऊ शकतो असेल ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब जरी असलात तरी आपले उत्पन्न कमी असेल तर आपले तरीही कमीत कमी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदलली तुम्हाला जाणवेल. आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतात तेव्हा त्यांचा आदर सत्कार नक्की करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. असे म्हणतात की मुली आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी महालक्ष्मीचा आदर सत्कार करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती तुम्ही घरी पाठवू नका. काही ना काहीतरी द्या, काहीतरी नक्की द्यावे. साडी, शृंगार, सामान, तुम्हाला पैसे जे काही शक्य होईल ते त्यांना योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्यांचे फळ आपल्याला अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला नेहमी प्राप्त होतात. मुलगी ही नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेली पाहिजे. ज्या घरातून मुली रडत जातात, ओरडत जातात त्या घरात लक्ष्मी कधीच बरकत होत नाही. म्हणून मुलींचा नेहमी आणि नंदाचा नेहमी मान सन्मान करत चला. ज्यांना जे शक्य होईल त्यांना ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो, भगवंताची सेवा करतो. भगवंताची पूजा करताना आपल्याला पूजातील साहित्याची आवश्यकता असेल, म्हणजे जसे की तामण असेल, दिवा असेल, मग आपण देवपूजा झाली की ती भांडी आपण स्वच्छ करतो. परंतु पालथी झाकतो, परंतु हे चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नये, ती सरळ ठेवावी. तसेच देवघरामध्ये स्वच्छ तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्या कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून ठेवावी. त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ टाकून ठेवावा. त्यावेळी आणि नंतर दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे. त्यांनी त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊ घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावरती पुन्हा गूळ आणि प्लेट झाकून ठेवावी. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. पुढील उपाय आहे म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही मोजका स्वयंपाक कधीही करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नयेत. कधीही एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नये. कारण स्वयंपाकघरात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक करणे म्हणजे आणि जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहे. त्यामुळे असं होऊ शकतं की लक्ष्मी देवी निघून जाण्याचे संकेत आहेत. असं होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना 2 कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवतो. वाजवत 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 संपूर्ण घरातील खोलीतील कापूर फिरवा. कापूराच्या सुगंधाने आणि घंटीच्या आवाजाने आपण आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा बाहेर ती घराबाहेर टाकून देतो, निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मीचे आगमन होते. लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजेनंतर घरात प्रत्येक कोपऱ्यात कापूर आणि आरती व घंटी फिरवावी. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोज जो स्वयंपाक बनतो तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर त्यांचा देवाला नैवेद्य अवश्य दाखवावा व नंतर जेवण करावे. त्यामुळे घरातील सदस्यांचं आरोग्य चांगले राहते. पुढील उपाय म्हणजे आपल्या दाराशी गाय आल्याने तिला पोळी व गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष निवारण करण्यासाठी येते. काय कारण आहे ते हे गाय हे देवी लक्ष्मीचे स्वरूप आहे. गायीला गूळ खाऊ घाला व पोळी अवश्य द्यावी. तसेच घरातील वडीलधाऱ्या माणसाचा मान सन्मान अवश्य ठेवावा. कर्तव्यांची जाणीव ठेवावी व कोणी आपल्यास मदत केली आहे हे कधी माणसाने विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थाने वागू नये. सर्वांशी चांगले आणि वेगाने वागावे. पैसे मोजताना कधी थुंकी लावून पैसे मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. थोडीशी पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये, ते अशुभ असतं.
हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला घ्यावी, सुरुवात करावी. संध्याकाळनंतर दिवे लागल्यानंतर कोणालाही पैसे देऊ नयेत. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास, पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक लावल्याने घरात सतत पैसा आनंदी येत राहतो व तो सत्कारणी लागतो. कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार माल ठेवू नये. दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतो तसेच अमावस्येला लक्ष्मीपूजन करावे. व्यवसायामध्ये घसरण झाली असेल तर गाडी रुळावर येईल. लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे व दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मीचे वास्तव्य सदा राहील. गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की ठेवावी. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये, बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मी या नावाचा जप करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही कमेंट असेल तर नक्की कमेंट करून विचारा. जो मळकट दात कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय तेव्हा सूर्यास्तावेळी झोप, त्याला लक्ष्मी सोडून जाते.